आ उगीचच गेले मी रत्नेकडे. एवढ्या सगळ्या बायकांसमोर माझा अपमान केला तिने. नको नको ती बोलली मला, पण मायेपोटी गेले, पण हे असं झालं. यांना न सांगता गेले तर यांना कळलं की हे सुद्धा रागी पडणार. पण मला काय माहिती होतं की रत्ना आता श्रीमंत आहे, मी तर भिकारी आहे. माझ्याशी तिचं नातं कसं असणार? श्रीमंतीवर अवलंबून असणारी ही नाती, याची माहिती मला नव्हती खरं. पण मात्र जीव गुदमरायला लागला. जिला माझं माझं म्हणून लहान असताना आपलं जवळ केलं ती एकाएकी बदलली. सगळं संपलं. श्वास निश्वास होऊन जाती, शब्द ते शब्द होत, आसवांच्या सिंचनाने, आसवांच्या सिंचनाने पुसुनी टाकू वाटते, अंतरी जे साठले, अंतरी. अगं बाई, येताय तसं वाटलं परत.
शिव हरे शिव हरे शिव हरे शिव हरे शिव हरे. देवी श्रीमती, अगे श्रीमती,
हा या
आश्चर्य, अगं आज तुला हाक द्यावी लागली मला. अगं प्रतिदिनी केवळ माझ्या वाटेवर केवळ नेत्र लागून होतीस, केव्हा मी शिकून मी येतोय आणि गंदी असणारी झोळी तू हाती घेते, पण आज अंतर्गृहात तू काय करते?
नाही नाही काम करत होते खरं.
काम करत होतीस?
मी आलात बरं, पाणी आणून देऊ का?
थांब जरा, पाणी आणायला तू जा, पण एकंदरीत मला सांग, तू माझ्या समवेत बोलतेस खरी, पण तुझ्या नयनातून एक सारख्या अश्रू बाहेर पडतायत.
नाही, कचरा मारत होते ना, वार वाऱ्यामुळे कचरा केला डोळ्यात.
काय झालं खरं सांग. श्रीमती, फसवण्याची कृती तू मला करू नकोस. तू म्हणतेस केवळ कचरा मारत असते वे, केवळ कचरा माझ्या नेत्रात वाऱ्यामुळे गेला.
नाही, वाऱ्यात
अगं मी तुला पूर्ण ओळखतोय. अगं सुखात आतापर्यंत समाधान देण्याची कृती तू मला केलीस आणि आज तू मला फसवतेस.
चुकलं माझं, चुकलं माझं,
चुकलं मला सांग, काय चुकलंय तुझं जेणेकरून आज क्षमा मागण्याची वेळ तुझ्यावर आली?
क्षमा करा मला. सांगू, रागवणार तर नाही ना?
हम्म मुळीच रागवणार नाही.
अहो,
जे काय असेल ते निर्भयपणे सांगण्याची कृती कर. काय घडलं?
तुम्हाला तुम्हाला न सांगताना
हम्म
रत्नेकडे गेले हो.
काय
अहो
मी तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, कारण आम्ही एक सत्पात्री ब्राह्मण आहोत, मी एक वेदवक्ता ब्राह्मण. पण असं असते वेळी आमच्या त्या अनाथी बांधवाने केवळ आमच्या वेदावर दुसऱ्यावर अविश्वास दाखविला आणि आमचं घर वाईट टाकण्याची कृती केली.
अहो अहो आपण
त्या दिनापासून अशा प्रकारची चाललेली अवहेलना.
धुनी धुवायला गेले होते, शेजारनी सगळ्या म्हणू लागल्या रत्नेकडे मंगळागौर होती. मला वाटलं मलाही निमंत्रण दिलं असेल, तुम्ही नसणार मी नसणार तर कोणीतरी येऊन गेलं.
पण मी तुला सांगितलं, सदैव ती आपल्या गरिबीची थट्टा करते आणि असं असते वेळी त्या रत्नेच्या महाली जाऊ नकोस, घरी जाऊ नकोस,
पण मला काय माहिती, मला माहिती नव्हतं. पण सगळ्यांसमोर एवढं वाईट वाईट बोलली ना,
रडू नकोस. हा दोष तुला नाही, चूक तुझी नाही, कारण शेवटी रक्त रक्ताकडे धाव घेते.
पुन्हा कधी जाणार नाही रत्न. पण एक सांगू का,
आज तुझी भगिनी म्हणून तुला सांगितलं नाही म्हणून तिथपर्यंत धावून गेलीस रक्तासाठी, पण रक्ताचं नातं नाही का समजलं तिला.
पण एक सांगू का तुम्हाला, अहो माझी एक विनंती आहे, या परिसरात इथं राहता या घरात कंटाळा आला मला, कारण ब्राह्मण समाजानं आपल्याला वाईट टाकलं, हे एका बाजूला आपलं घर
विनंती श्रीमती, माझ्या मनात सदैव तोच विचार येत असतो,
आणि त्यापेक्षा आज माझ्या रक्ताच्या भगिनीनं
कारण या साऱ्या समाजाने आपल्याला वाईट टाकलंय.
नको ते बोलली मला.
अशा या निंदक समाजात राहण्यापेक्षा कुठंतरी केवळ या घराचा त्याग करून जावं असं सदैव माझ्या मनी येतं.
मलाही आज तसंच वाटतंय. आता ठरलं तर तुमच्या मनात तर अनेक दिवस हेच होतं ना, माझ्या मनात तेच आहे.
हा,
काही करून आपण कुठेतरी दूर जाऊया, जिथं
मग आज तू जर म्हणत असशील काही हरकत नाही, एकांत वासात कुठंतरी जाऊ आणि तिथं जोपर्यंत आमचं जीवन जगता येईल तिथपर्यंत आपण जगण्याची कृती करू.
परमेश्वराचं नामस्मरण आहे, जिथं भेदभाव नाही. हो चालेल,
पण या निंदात्मक केवळ जगात राहण्यापेक्षा सुखानं परमेश्वराचं नाव घेऊन जगण्याची कृती आपण करू.
चला चला लवकरात लवकर जाऊया. हो
गृहदेवतेला या जन्मभूमीला साष्टांग नमस्कार करत आपण निघण्याचा
चला लवकरात लवकर आपण जाऊया.
लवकरात लवकर मार्ग मिळून जाईल क्षण मिळून.